Kolhapur आतील शांतिनिकेतन स्कूल परिसरातील श्री वसंतराव चौगुले इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं थाटामाटात स्वागत करण्यात आलं. वाद्यांच्या गजरात पुष्पवृष्टी आणि औक्षण करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यात आलं. या शाळेनं दहावीच्या 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष गौरव यावेळी करण्यात आला. Kolhapur आतील शांतिनिकेतन परिसरात श्री वसंतराव चौगुले मेमोरियल ट्रस्ट संचलित वसंतराव चौगुले इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. 2024-25 या नवीन शैक्षणिक वर्षात वाद्यांच्या गजरात पुष्पवर्षाव करून विद्यार्थ्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. तसंच औक्षण करून विद्यार्थ्यांना मिठाई देण्यात आली. इयत्ता पहिली ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी पहिल्याच दिवशी शाळेच्या गणवेशात उपस्थिती लावली होती. शाळेनं दहावीच्या 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. 2023-24 या शैक्षणिक वर्षातील दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. अत्यंत वेगळ्या पद्धतीनं झालेल्या स्वागतानं चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. तसंच पालकही भारावून गेले. मुख्याध्यापिका वायलेट बारदेसकर आणि स्कूल कमिटीचे अध्यक्ष अनिल पाटील यांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुभाष चौगले, उपाध्यक्ष अनिल चौगले, सर्व संचालक, पालक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.